सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिरापूर ग्रामपंचायतमध्ये उमाजी नायकांची दोनशे चौतीसावी जयंती उत्सवात पार पडली.
आज आपल्या गावात शिरापुर सो, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, आपल्या शिरापूर ग्रामपंचायतमध्ये उमाजी नाईक यांची जयंती साजरी करायचा ही परंपरा चालूच आहे. परंतु अशा महान पुरुषांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एकदम चांगलं काम केलं. अठरा पगड जातीला सोबत घेऊन त्यांनी काम केलेला व्यक्ती म्हणून आज त्यांची आपण जयंती साजरी करतो. परंतु त्यांनी छत्रपतीच्या काळात त्यांनी चांगलं लाख मोलाचं काम शिवाजी छत्रपतींना सहकार्य करण्याचं काम केलेलं आहे, म्हणून ह्या महामानवाची आपण जयंती साजरी करतो. परंतु त्यांनी जेवढं काम केलं आहे त्यांची फक्त जशी छत्रपती जयंती साजरी होती, बाकी सगळ्या जयंत्या लोकांना माहीत आहेत. परंतु अशा महापुरुषाची सुद्धा जयंती आमच्यातील बेरड कंपनीनं त्यात पुढाकार घेऊन साजरी करण्याचा निर्णय घेतला, म्हणून आज आपण शिरापूरच्या ग्रामपंचायतमध्ये जयंती साजरी केलेली आहे. तरी ह्याच्या पुढेही अशाच त्यांच्या कामाची ज्यांनी काम काय काय केलं आहे ते सगळ्यांनी आपल्याला सगळ्यांना माहिती देत राहावी. अशी जयंत जयंती वर्षानुवर्ष आपण त्यांची साजरी करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.